त-हाडी येथील जिल्हा परिषद मराठी शाळा येथे दिनांक 7 नोव्हेंबर रोजी विद्यार्थी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो, कारण 7 नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक मराठी शाळेत प्रथमच शाळेच्या दारात पाऊल ठेवले होते. हा ऐतिहासिक क्षण भारताच्या शिक्षण आणि सामाजिक परिवर्तनाच्या प्रवासाची सुरुवात ठरला असून याच दिवसाचे औचित्य साधून देशभरात विद्यार्थी दिवस साजरा केला जातो. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषीभूषण सुदाम करंके हे होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला विद्यार्थ्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून वंदनाने झाली. या कार्यक्रमाला कृषीभूषण सुदाम करंके, पोस्टमास्तर ताराचंद जाधव, शालेय समिती अध्यक्ष किरण अहिरे, चिंतामण धनगर, गौतम अहिरे, भूषण बागुल, पप्पू अहिरे, अरुण पाटील व ज्ञानेश्वर सैंदाणे आदी मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन शालेय समिती अध्यक्ष व शिक्षक वृंदांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगन्नाथ भामरे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन देवरे मॅडम यांनी मानले.
1889मध्ये त्यांनी सांगितलं, MSPचा भाव शेतकऱ्यांना दिला पाहिजे, नाही तर 50 वर्षात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतील. हे सांगणारे जागृत आणि उद्दिष्ट पूर्ण करणारे एकरूप जागृत नेते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरकडे पाहिले जातं. प्रत्येक समाजासाठी त्यांनी फार मोठं योगदान दिलं आहे. माझ्याकडे तर त्यांचं कौतुक करण्यासाठी शब्दसंग्रह अपुरे पडतील. किरणदादांचं काम एकदम वाखण्याजोग्य आहे. ते कोणत्याही कार्यक्रमात आपल्या तन गावासाठी असू दे.